शुभ सकाळ मित्रांनो, आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपलं गणपती विसर्जन आणि ते गौरीचं काय गौरीचे दोरे वगैरे घ्यायचे आहेत. पण नाश्ता करून घेऊया. कालच्या पुरणपोळ्या राहिल्या ते आणून घेऊया.
बंधू येईल माहेरी न्यायला, बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायला, गाडी घुंगराची येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. सण वर्षाचा हा गौरी गणपती, सण वर्षाचा गणपती, सण वर्षाचा गणपती. तिथ येईल आनंदाला भरती, येई आनंदाला भरती, येई आनंदाला भरती. साडी चोळी नवी हो, साडी चोळी नवी नेसून मिरवायला, गौरी गणपतीच्या सणाला. बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. तिथ जमतील लाडक्या मैत्रिणी, माझ्या लाडक्या मैत्रिणी, माझ्या लाडक्या फेर धरतील भवती साऱ्या जणी, फेर धरतील साऱ्या जणी, फेर धरतील साऱ्या जणी. मला विनवणी करतील नाचायला, मला विनवणी करतील नाचायला, गौरी गणपतीच्या सणाला. बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. माहेरी जाया घुमता मन पाखरू, हे घुमता मन पाखरू, हे घुमता मन पाखरू. माय बापाची ओढ कशी आवरू, ही ओढ कशी आवरू, ही ओढ कशी आवरू. कोड कौतिक करवूनी घ्यायला, कोड कौतिक करवूनी घ्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. बंधू येईल माहेरी न्यायला, बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायला, गाडी घुंगराची येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. गौरी गण
आणि एक जण घ्या. बाबूराव घे.
एकाला दोन लावलं तरी बाबू आहे नव्ह का? काय मागताय? राजलक्ष्मी.
लक्ष्मी.
पडो का परत?
हे ये वर तिकडे प- हे दोरं घेऊन ये.
थांबा बाबा.
त्याचं काय ते पंत्या इकडे वर ठेव.
पडते नका.
काय पंत्या तेवढ्या वर ठेव.
हा. बाबू
हम्म?
उघडी उघड. आता गाणं हिनं कसलं लावलं होतं. हो तर.
हे घे, चल देतो. हे घे रे.
हे त्यांनी डोकं ठेवलं. अजून हाय की बाबा.
काय?
त्याला आवडलीस.
घे ना.
अगरबत्ती लावा.
हा बाहेर संपा संपा.
ए निघाल्या, ए निघाल्या, ए निघाल्या, ए ए यशला निघाल्या, यश
दोघांच्या पण निघाल्या. रडला तर हाणीन धरून. यायला फोडीन धरून निघाली नव्हती.
ए निघाली होती, निघाली होती.
विश्वास नाही.
आणि ओके पाच.
ए भरताना बघ हातात बितात ठेवी रे.
ए नाही नाही मारायचे.
थांबे मी म्हणतो सरका.
नको तू घे
अरे मी म्हणतो की
दोन निघले की पाच भरायचे ना, आणि तीन
हा
हा पाच भरायच्या.
निघले
मी नाही इथं सांगायला
भले पहिला भरायचा.
तीन निघा डग एकच्या वर किती पण निघू दे भरायची. आत राहिले काय नाही.
जा कसायला.
जावा.
अरे घरी खेळायला मोठी घेऊ द्या.
आता या फक्त गुंड्याला डाव येऊ द्या इकडे.
बरं जवळ आहे. ए नाचलाय काय?
ए बघ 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 चल.
ए तुझ्या आधी आहे गुंड्या.
ए भर पाच, ए भर पाच.
अर्धे आहे पहिला.
कोण आहे? भर पाच.
गट्टे आलो.
माझ्या आजी बदले का?
इकडे पाच.
दोन चार आणि पाच. पहिलं मी आहे, मी तो
ए अर्ध्या दुसरा ह्यो आहे, तिसरा ह्यो आहे, मी चौथा आहे.
ए
मी दुसरा आहे. तिसरा आहे.
दादा.
मी चौथा आहे. पाचवा घेऊ आतमध्ये.
ए अथर्व आलाय, अथर्वला घ्या ऍडजस्ट करून. ए भर पाच.
ए पुढे रागीर गट्ट्या आडवा.
बर माझ्या
ए पुढे बरा.
लगा दुकानात एवढ्या इथं गट्ट्याचा अंदा गट्ट्या
नको नको.
अहो इथं पायाखाली आहे.
झालं.
अबे इथं आहे.
हा, हा, ए, गुं- गुंड्या उभा. ए हाईट कमी आहे त्याची.
ए
ए हाईट कमी आहे.
ए तुझ्या तुला दोन घे पास कर.
ए गुंड्याची हाईट कमी आहे.
तुझ्या तुला दोन घे गट्ट्या पास कर.
ए ए गुंड्याची हाईट कमी आहे. गुंड्याला उभं राहून.
उभं राहायचं.
ए, बस काय एका बुक्कीत.
खाली बस.
बस बस.
ए याला सांगा इथं लाव काढू.
ए काय नाही, ए त्याच्या त्याला पाच गट्टे थांब, पाच गट्टे घेतो तुझ्या तुला.
अरे काय नाही.
ए नाही, गुंड्याला तिथं.
बरं एक उभं राहून एक बसून.
ए नाही, उभं राहून, उभं राहून गुंड्या.
ए नाही नाही उभं राहून नाही त्याला.
एक उभं राहून एक बसून मार.
ए गुंड्या उभं राहून.
उभं राहून तुला कोणती येणार नाही तर बघ आहे का नाही बसून दिला की चला. एक
ए आम्ही दादा आहे नंतर मी आहे.
ए, बिंद्या गट्टी खेळायला.
माझा कधी आहे नाव?
ए गट्टी पिट्टी खेळायला.
चला आपली तयारी झाली.
चला जेवायला.
तर वरती डोंगरात चाललोय जेवायला आम्ही. कुकरमध्ये काहीतरी गिफ्ट आहे, ते वर गेल्यावरती दाखवतो.
गिफ्ट. सुंदर असा भात.
सुंदर असा बिर्याणी आहे. हे बघा.
Vegetarian biryani, very nice.
मोरया मोरया. सुख करता दुःख करता वर्ता विघ्नाचे नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाचे सर्वांगी सुंदर वाटा मुक्तापाचे. जय देव जय देव जय देव श्री मंगलमूर्ती दर्शन.
कामना पूर्ती जय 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 जय.
जय बाबा.
रोहित, ते आरती लाव तेवढी समोर.
नको खाऊ. हे काय?
ताट हेच घेता का?
मी काय केले?
ताट हे असेच घ्या.
मोरया
मोरया मोरया म्हणा मोरया
मोरया
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
पुढल्या वर्षी लवकर या. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला.
चैन पडेना.
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
चल.
बुंदी द्या बुंदी.
चला.
माया तुझी थोर देव तू सदावर, जगण्याचं मोल दे ग चरणी साकड, बळ दे ग जिव्हाऱ्यात हेच मागण, जगण्याचं मोल दे ग चरणी साकड.
ये साकड घाली तो गाभाऱ्यात माथा, आभाळावरून राहू दे र किरपा. नमन तुझे मी करीतो र देवा, भरून झरू दे तुझी चर किरपा.
हिमतीच बीज दे भुई तुझ्या दारची, उभं राहू वादळी ना भीती कुणाची.
साथीला तू राहू बा मी वाट चालतो, खडतर वांगडी असो बा दूरची. सुरव्याचा तेज देवा इसवाचा बाप तू, ठाई ठाई वास तुझा पोरख्याची माय तू. गरीबाला हात तुझा पाखराची दिशा तू, पिकामंदी डोल तोर वाऱ्यामंदी तूच तू.
कुशीमंदी घेर दाता तूच देवा तारुणी, काळजाचा तूर भाता जीव तुम्ही सावनी.
मोरया मोरया.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
ढोलाच्या तालात गुलाल रंगात नेऊया बाप्पाला, वाजत गाजत नाचत यावो पुढल्या वर्षाला.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. निराश आमुच्या जीवनी हो, केली सुखाची किमया. तुम्ही निघाला सोडून हो, उजाड झाली दुनिया. मन व्याकुळते तुझला स्मरते, मन व्याकुळते तुझला स्मरते. दुःख सांगू आता कोणाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
ढोलाच्या तालात गुलाल रंगात नेऊया बाप्पाला, वाजत गाजत नाचत यावो पुढल्या वर्षाला.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
तालामधी पाय नाचती हो, गुलाल चेहऱ्यावरती, रंगल्या चेहऱ्या आडुनी हो, उदास डोळे रडती. बांध मनाचा फुटला आता, बांध मनाचा फुटला आता, सोडून जाऊ नका आम्हाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
ढोलाच्या तालात गुलाल रंगात नेऊया बाप्पाला, वाजत गाजत नाचत यावो पुढल्या वर्षाला.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
साज केला झाला
आमची गौराई.
आमची गौराई.
धडावर काय, डोक्यावर काय, केसावर काय, पदरावर काय, चुंबळीवर काय, पाटीत काय, बाळाच्या हाती पाटीत काय, पैशाच्या लवंगा. वीस बाई वीस दोडका किस,
वीस बाई वीस दोडका किस,
दोडक्याचं पाणी घाल माझी वेणी,
दोडक्याचं पाणी घाल माझी वेणी,
वेणीला गोंडा सईचा झेंडा,
वेणीला गोंडा सईचा झेंडा,
सईची सरी हरपली,
सईची सरी हरपली,
काथवट कणा तेलाचा घाणा,
काथवट कणा तेलाचा घाणा,
तेल गेला तिळ्याला तेलात पडलं पाखरू, सई बाई तेच माझं लेकरू. किस बाई किस दोडका किस,
किस बाई किस दोडका किस,
दोडक्याची फोड लागली गोड,
दोडक्याची फोड लागली गोड,
आणिक तोड बाई आणिक तोड.
आणि तोड बाई आणि तोड.
सालम सालकी तुझी माझी पालखी, पालखीत बसू खोबर किसू.
सालम सालकी तुझी माझी पालखी, पालखीत बसू खोबरं किसू.
चल ग राधे बनात, चाफ्याचं फुल माझ्या कानात.
चल ग राधे बनात, चाफ्याचं फुल माझ्या कानात.
इस बाई इस दोडका किस.
इस बाई इस दोडका किस.
ये वैंदा ये वैंदा वाड्याला माझ्या चल.
ये वैंदा ये वैंदा वाड्याला माझ्या चल.
भाग्याच्या शिंग्या लव नवल्ली बस चल.
भाग्याच्या शिंग्या लावू नऊवल्ली बस चल.
ये वैंदा ये वैंदा वाड्याला माझ्या चल.
ये वैंदा ये वैंदा वाड्याला माझ्या चल.
चल र वाड्याला वैंदा वाड्याला माझ्या चल.
चल र वाड्याला वैंदा वाड्याला माझ्या चल.
ये वैंदा ये वैंदा वाड्याला माझ्या चल.
ये वैंदा ये वैंदा वाड्याला माझ्या चल.
आंबा पिकितो रस गळतो, कोकणचा राजा झिम खेळतो.
आंबा पिकितो रस गळतो, कोकणचा राजा झिम खेळतो.
झिम पोरी झिम कपाळाचं भीम, भीम गेला फुटून पोरी आल्या कुठून.
झिम पोरी झिम कपाळाचा भीम, भीम गेला फुटून पोरी आल्या उठून.
सई सई गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो.
सई सई गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो.
तुझ्या बाई गुलालाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल.
तुझ्या बाई गुलालाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल.
आमच्या वेण्या मोकळ्या सोनाराच्या साखळ्या.
आमच्या वेण्या मोकळ्या सोनाराच्या साखळ्या.
घडव घडव रे सोनारा माणिक मोती बिलवरा.
घडव घडव रे सोनारा माणिक मोती बिलवरा.
बिलवराला खिडक्या आम्ही लेकी लाडक्या.
बिलवराला खिडक्या आम्ही लेकी लाडक्या.
लाड सांगू बापाला मोती मागू काकाला.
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 दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, माका फुट ग पोरी माक्याला पीक भारी.
दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, माका फुट ग पोरी माक्याला पीक भारी.
दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, माका फुट ग पोरी माक्याला पीक भारी.
दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, माका फुट ग पोरी माक्याला पीक भारी.
दिंड्या खाली कोण ग उभी,
आहे भावजी मी आहे उभी,
नाकातली नथ काय ग केली?
आली होती तेलीन तिला मी दिली.